आज पाहतो की आपण गेल्या काही दिवसांपासून म्हणजे मे महिन्यामध्येच पावसाळ्यासारखा अतिवृष्टीचा पाऊस आपल्याला मे महिन्यामध्ये झालेला आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यामध्ये झालेला पाहायला मिळाला त्याच अनुषंगानं पाथर्डी तालुक्याच्या काही परिसरामध्ये गेल्या मागच्या दहा दिवसामध्ये देखील अतिवृष्टी अचानक ढगफुटीसारखं एक वातावरण तयार झाल्यानंतर आपल्याला शेतकऱ्यांना देखील फार मोठं नुकसान झालं पाहायला मिळालं अहिल्यानगर शहरातून देखील एक सीना नदी पात्र आहे आणि त्या नदीपात्रामध्ये देखील आज आपण पाहतो की पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि पूर परिस्थितीमध्ये आपण पाहतो की या संपूर्ण नदीपात्र अगदी वर्षानुवर्ष जसं अहिल्यानगर शहर आहे तसं नदी पात्र आहे पण त्याच्यामध्ये हळूहळू काही लोकांनी अतिक्रमण करण्यात आलं आणि त्याच्या बाबतीतला प्रश्न हा सर्वात प्रथम दोन हजार सोळा मध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ज्यावेळेला आम्ही प्रथम त्यावेळेस आमदार तर आम्ही उपस्थित करण्यात आला त्याच्या माध्यमातून दोन हजार सतरा साली मोदी सुरू झाले आणि दोन हजार अठरा मध्ये अतिक्रमण काढण्याकरता देखील सुरुवात झाली पण दोन हजार अठरामध्ये काही लोक की ज्यांचे त्यांनी नदीपात्रामध्ये अतिक्रमण केलं तशा लोकांचं तिथं त्यांनी अतिक्रमण काढत असताना तत्कालीन जिल्हाधिकारी राहुलजी त्विरी साहेब हे अतिक्रमण काढत होते पण त्यावेळेला काही व्यावसायिकांनी हायकोर्टात दृष्टी आणला आणि ते राजकारणामध्ये आहेत त्यामुळे आता लोकांनी त्याचा देखील विचार केला पाहिजे की ते संपूर्ण शहर भेटीस धरतात अशा लोकांचा आता जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही मागणी करणार आहे की तुम्ही न्यायालयाला ही सगळी पूर परिस्थिती दाखवून द्या आणि न्यायालयाला ज्या न्यायालयामध्ये प्रलंबित असेल त्या न्यायालयाला ही दाखवल्यानंतर निश्चित रूपाने मला विश्वास आहे की न्याय देवता त्या बाबतीमध्ये निर्णय घेतील आणि ताबडतोब अतिक्रमण जे काही भराव टाकलेला आहे तो काढण्याच्या सूचना हे न्यायालय देतील की ज्याच्यातनं असं शहर भेटी झाल्या जाणार नाही आणि जे जे नदी पात्र आता महानगरपालिकेने त्यावेळेस इरिगेशन डिपार्टमेंट असेल महानगरपालिका असेल किंवा मोजणी भाग असेल या सगळ्यांनी एकत्रित मोजणी केली होती त्याची मोजणी ही जी झालेली आलेली आहे अंतिम त्याचे डिमार्गेशन सुद्धा झालेलं आहे त्याच्यामध्ये लवकरात लवकर ते करावं अशी आम्ही मागणी केली आहे आणि या पूर परिस्थितीमध्ये बाबतीमध्ये ज्या जिथं जिथं काही आपल्याला पाहायला मिळतंय जिथं जिथं पाणी शिरलंय ते तिथं आता पोलीस प्रशासनाने सुद्धा बॅरिगेड लावले आहेत बंद रस्ते बंद केले आहेत महानगरपालिका प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी बांधव देखील या ठिकाणी आलेला आहे तर त्यांच्या माध्यमातून जिथं जिथं काही अडचण असेल तर तिथं मदत पोहोचवण्याचं काम केलं जाईल पण पूर म्हणतं तर तो कुठेही कधी पाणी गुसत असतं त्यामुळे त्या पुरा बाबतीमध्ये लोकांनी सतर्क राहिलं पाहिजे अशी आमची सर्व नागरिकांना देखील आव्हाने विनंती आहे आणि कुठेही कुणी फोटो काढण्याकरता पुढे जाऊ नये कारण अचानक मागचा प्रवाह हा कुठे येईल कधी येईल आपण कुणी सांगू शकत नाही कारण की सकाळी जवळपास अंदाजे सहा वाजल्यापर्यंत अंदाजे हे सगळं क्लिअर होतं पण अचानक पंधरावीस मिनिटांमध्ये इतकं पाणी भरलं की म्हणजे कोणालाच असं जाणवलं नाही की पाणी येईल त्यामुळे आपण कुठल्याही नागरिकांना माझी विनंती आहे जे अगदी नागापूर परिसरातून जो नदीचा आपल्या शहरामध्ये जिथून प्रवेश होतो तिथून तर अगदी रोडगाव आधीपर्यंत कुठल्याही व्यक्तीने त्यामध्ये फोटो काढण्याकरता किंवा पुढाकार घेण्याकरता जाऊ नये अशीच घटना दोन तीन वर्षापूर्वी या अमर आमच्या मागच्या पुलावरती घडली एक युवक त्याच्यामध्ये आपण पाहिलं सर्वांनी तो व्हिडिओ देखील प्रसारित झालेला होता कशी घटना घडली त्यामुळे तसं करू नये अशी माझी नगर सर्व आय वाचनला नम्रतेची विनंती राहणार आहे